सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका चिमुकल्याचा पराक्रम पाहून तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. या चिमुकल्यानं सिंहाची शेपटी ओढली आहे आणि पुढे त्याच्यासोबत काय घडलेलं आहे ते पाहिल्यानंतर नेटकरी संतापलेले आहेत. त्या चिमुकल्यासोबत काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये दररोज लाखो व्हिडिओ दर सेकंदाला viral होत असतात. कधी मजेशीर असतात तर कधी चित्रविचित्र व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड पाहायला मिळत असतात. कधी स्टंट, कधी जुगाड, कधी भांडण यासारखे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. शिवाय प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले जातात. अलीकडे प्राण्यांना पाळण्याशी संबंधित छंदामध्ये बदल झालेले आहेत. मांजर, कुत्रे पाळणे आता सामान्य झालं असून लोक विविध प्रकारचे प्राणी, पक्षी पाळत आहेत. यामध्ये सिंह, वाघ यासारखे देखील हिंसक प्राणी लोक पाळताना आपल्याला पाहायला मिळते. लोक पाळीव प्राण्याशिवाय जंगली आणि हिंसक प्राण्यांना देखील पाळू लागलेले आहेत. सध्या असाच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत आहे, ज्यामध्ये एका कुटुंबाने सिंहाला पाळीव बनवून ठेवलं आहे. मात्र त्याच्यासोबत घरातील चिमुकल्या सदस्यानं गंभीर असं कृत्य केलेलं आहे. सध्या हा viral झालेला व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर देखील केला जात आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एका सिंहाला साखळीने घराच्या दरवाजात बांधून ठेवलेलं आहे. याचवेळी एक चिमुकला तेथे येतो आणि त्या सिंहाची शेपटी ओढताना दिसतोय. तसेच आणखी एक माणूस या चिमुकल्याला सिंहाची शेपटी सोडण्यास सांगत आहे, तेही हसत हसत. तरी हा चिमुकला काय शेपटी सोडत नाही, तो ओढतोच आहे. याच वेळी चिमुकला अचानक खाली पडतो. यानंतर व्हिडिओ संपला असून पुढे काय घडलं याबाबत मात्र अद्याप माहिती आलेली नाही. हा व्हिडिओ पाहून मात्र लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात वेगाने viral होत आहे. viral होत असलेला हा व्हिडिओ सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती आशिफ शेरवाला या अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने viral होत असून अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे ही क्रूरता आहे, तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलेलं आहे अशा लोकांना पाळीव प्राण्यांना पण पाळण्याची परवानगी नसावी. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नये असं म्हटलं आहे. तर हा व्हिडिओ कुठला आहे नेमकं अद्याप समजू शकलेलं नाही. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.